या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
श्री खंडोबा देवाची यात्रा व श्री मुक्ताई देवी यात्रा उत्सव निमगाव सावा. यात्राप्रेमी, गाडा मालक तसेच बंधू भगिनींना कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री खंडोबा देवाची यात्रा माघ शुद्ध पौर्णिमा बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 ते शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 पर्यंत मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तरी सर्व यात्राप्रेमी बंधू भगिनींना मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीने नम्र विनंती. कार्यक्रमाची रूपरेषा: माघ शुद्ध बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 4 ते 7 काठी पालखी भव्य मिरवणूक संपन्न होईल. सायंकाळी 7 ते 11 तळी भंडार व जागरण संपन्न होईल. गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 ते 6 पर्यंत बैलगाड्यांच्या भव्य शर्यती होणार आहेत. या संपूर्ण बैलगाडा शर्यतींसाठी एकूण बक्षीस असणार आहे 2,57,000 रुपयांचं. शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 ते 9 वेळेत मांडव डहाळे, सकाळी ठीक 9 ते 11 देवीचा होम हवन, सायंकाळी 5 नंतर देवीला चोळी पातळ शेरणी व काठी पालखी मिरवणूक संपन्न होणार आहे. तरी समस्त ग्रामस्थ, मुंबईकर, पुणेकर, निमगाव सावा व आजूबाजूच्या गावातील व परिसरातील बहुसंख्येने भाविकांनी उपस्थित राहावे अशी यात्रा कमिटी व समस्त ग्रामस्थ निमगाव सावा यांच्याकडून नम्र विनंती. यात्रेचे संपूर्ण छायाचित्रण व बैलगाडा शर्यती NSG news यांच्या माध्यमातून केले जाणार आहे. NSG news संपादक निलेश गाडगे, सह कार्यकारी संपादक सुनील गहिने, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संतोष गाडगे, निमगाव सावा.
तर आपण आहोत आज निमगाव सावा बैलगाडा शर्यतीच्या घाटात. या ठिकाणी भव्य अशा बैलगाडा शर्यती आयोजित केलेल्या आहेत. तर आपल्यासोबत जे काही यात्रा कमिटी किंवा बैलगाडा मालक आहेत काही किंवा काही ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहे. तर या ठिकाणी कार्यक्रमाचं आणि या बैलगाडा शर्यतीचं नियोजन कसं असणार आहे?
यावर्षी आपले बैलगाड्या यात्रा उत्सव दिनांक 11 तारखेला या ठिकाणी टोकन सकाळी 9 वाजता हनुमंतरायाच्या मंदिरासमोर त्या ठिकाणी टोकनचा कार्यक्रम होईल. त्यानंतर 12 तारखेला 4 वाजता खंडोबारायाची काठी पालखी आणि संध्याकाळी जागरणाचा कार्यक्रम होईल. त्याचबरोबर 13 तारखेला आणि 14 तारखेला बैलगाड्यांच्या भव्य अशा शर्यती होतील.
यावर्षी बैलगाडा मालकांची या ठिकाणी जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद असल्यामुळे यात्रा 2 दिवस भरेल असं या ठिकाणी आम्हा ग्रामस्थांना वाटत आहे. तरी सर्व गाडा मालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ग्रामस्थांना सहकार्य करावं. यात्रा 2 दिवस होईल.
तर या बैलगाड्या शर्यतीमध्ये बक्षीस आणि फायनलसाठी बक्षीस कसं असणार आहे?
यावर्षी प्रथम क्रमांकासाठी ग्रामस्थांतर्फे 75,000 बक्षीस ठेवलेलं आहे. पांडुरंग तुकाराम पवार, श्री भास्कर शेठ गेनभाऊ गाडगे व श्री स्वपन शेठ शिवराम गाडगे याचकडून रुपये 75,000 प्रथम क्रमांकासाठी ठेवण्यात आले आहे. बक्षीस क्रमांक 2 रुपये 65,000 श्री शिवाजी शेठ गेनभाऊ गाडगे, पंढरीनाथ रबाजी गाडगे, गणेश दामू गाडगे, श्री किसन नाना गाडगे, आबाजी गणेश आबाजी गाडगे व यांच्याकडून ठेवण्यात आला आहे. बक्षीस क्रमांक 3 रुपये 55,000 राजू शेठ बाळशीराम गाडगे, श्री किशोर कोडे, अनिल शेठ टांगसाळे, डॉक्टर सुभाष भालेराव, श्री किसन सबाजी गाडगे, वसंत विठ्ठल गाडगे, परशुराम शेठ लगड व बाळासाहेब बबन गाडगे यांच्याकडून तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे.
तर या बैलगाडा शर्यतीमध्ये टोकन फीचं नियोजन कसं असणार आहे?
टोकन ही 500 रुपये घेणार आहे, ती परत रिटर्न दिली जाणार नाही.
आणि फायनलसाठी बक्षीस कसं असणार आहे?
प्रथम क्रमांकाचे फायनल एक नंबर, त्याच्यासाठी 21,000 रुपये, द्वितीय क्रमांकाच्या फायनलसाठी 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांकाच्या फायनलसाठी 11,000 रुपये असं नियोजन केलेलं आहे यात्रा कमिटी.
फोडसाठी कसं बक्षीस असणार आहे?
गाडा नंबर 1 फळीफोड 7,000, गाडा नंबर फळीफोड 2 5,000 आणि गाडा नंबर 3 फळीफोड 3,000.
किती दिवस नियोजन असणार आहे या बैलगाड्याचं? किती टोकन असणार आहेत आणि किती दिवस बैलगाडा शर्यत चालणार आहे?
2 दिवसाची परवानगी काढलेली आहे. बरं, टोकन 250च्या पुढे झाले तर 2 दिवस होईल, 250च्या कमी झाले तर मग 1 दिवस होईल.
तर आपल्याबरोबर या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. तर या बैलगाड्या शर्यतीचं नियोजन कसं असणार आहे?
या ठिकाणी 11, 12, 13, 14 असे 4 दिवस यात्रेचं नियोजन पूर्ण ग्रामस्थांनी आणि आपल्या यात्रा कमिटीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. 13 आणि 14 तारखेला या ठिकाणी बैलगाड्या शर्यती होणार आहेत आणि 12 तारखेला या ठिकाणी काठी पालखीचं नियोजन असणार आहे. 11 तारखेला या ठिकाणी टोकन काढण्याचं नियोजन असणार आहे. या ठिकाणी पूर्ण आपण पाहू शकता, पूर्ण घाट या ठिकाणी रेडी झालेला आहे. त्या निमित्ताने पूर्ण आपले बैलगाडा प्रेमी असतील आणि पूर्ण सगळे भाविक भक्त असतील, सर्वांनी या ठिकाणी यात्रेसाठी 13 आणि 14 तारखेला गाड्यांसाठी उपस्थित राहायचंय असं मी पूर्ण निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना
नम्र विनंती.
नम्र विनंती करतो.
तर या बैलगाडा शर्यतीमध्ये घाटाची लांबी आणि रुंदी आणि नियोजन कसं असणार आहे?
घाटाची लांबी 415 फूट राहील. कांड्याला 70 फुटाचे आट आहे आणि घाट काटा 12, काटा 13, काटा 14 असे नंबर राहतील.
फायनलला?
फायनलला पण 70 फुटाचे आट राहील कांड्याला आणि आता जेवढे सहभागी होतील त्या हिशोबाने ते टच पॉईंट एकत्र करता येतील.
तो निर्णय नंतर.
तो निर्णय
मग तो निर्णय कोणाकडे असेल?
यात्रा कमिटी.
धन्यवाद.